घेण्याचं कारण जे काही स्थानिक RPIचे ने आम्हाला मागच्या 3-4 दिवसापूर्वी पाठिंबा दिला आहे, त्यामुळे या RPIच्या पदाधिकारी जे आहेत त्यांच्यावर आमदारांनी दबाव आणला आणि त्यांना त्यांचं पद काढून घेतलं, त्यांच्यावर कारवाई केली. त्यांनी कितीही कारवाई केली तरी सुद्धा दलित बांधव जे आहेत ते अशा कारवाईला भीक घालत नाही. तरी सुद्धा ते ते कुणाच्याही मनातून आपण जी प्रतिमा असेल ती काढू शकत नाही, मलिन करू शकत नाही आणि कारवाई करून काहीही उपयोग होणार नाही. माझ्या आजूबाजूला दोन्ही पदाधिकारी बसलेले आहेत, त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमचं पद गेलं तरी चालेल, परंतु आम्हाला काही फरक पडत नाही, कारण की मागील जे काही निपाण्याचं प्रकरण झालं ते देखील कुणीही विसरलेलं नाही.
पद आमचं काढू शकत नाही म्हणून.
त्यामुळे ते म्हटले की आम्ही आमच्या जागेवर ठाम आहोत. ह्यासाठी ही आजची पत्रकार परिषद होती.
पाचोरा आठवले गट, आम्ही ताईंना जो पाठिंबा दिला त्याचे कारण आहेत. ते कारण असे आहेत की आमचा समाज, आमचे कार्यकर्ते, खेड्यापाड्यावरचे कार्यकर्ते म्हणतायत का आपण 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीसोबत राहतो, काम करतो आणि त्यांचे प्रचार सुद्धा करतो आणि आपल्याला विधानसभेला एक जागा सुद्धा देता नाही म्हणे भारतीय जनता पार्टीला. तर कशामुळे आपण त्यांचं काम करायचं आणि काय महायुतीमध्ये राहायचं? त्याच्यामुळे आम्ही आमच्या गावागावातून आम्हाला फोन येत आहेत कार्यकर्त्यांचे, ते सांगता तुम्ही एकटेच भारतीय जनता पार्टी किंवा महाआघाडी सोबत तुम्ही जा, नाही तर मग आम्ही येणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. आम्ही
RPIने आठवले साहेबांमध्ये काम करत आहे, परंतु युती असल्यामुळे आठवले साहेबांनी 7 जागा मागितल्या. 7 जागा देण्याचे त्यांनी हा सांगितलं. नंतर एकच जागा नागपूरची दिली, त्यात ती जागा मागासवर्गीयांची राखीव जागा असताना त्या ठिकाणी संघाचा माणूस दिला. त्यामुळे RPI Republican पार्टीच्या प्रदेश अध्यक्ष यांनी स्पष्ट भूमिका घेतली की आम्ही महायुतीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मागासवर्गीय समाजाचं मतदान होणार नाही. त्यासाठी आम्ही हा निर्णय स्थानिक लेवलला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पाचोरा यांनी हा निर्णय घेतला की आम्ही महायुतीला मतदान न करता महाविकास आघाडी फुले शाहू आंबेडकर चळवळीचे नेते आणि वैशालीताई सूर्यवंशी यांना आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा हा पाठिंबा कायमस्वरूपी ताईंना राहील. राहिली गोष्ट जिल्हाध्यक्ष Anand Kharat, Republican Party of India 1999 पासून सत्यभामाताई आहिरे, विनोद आहिरे, खंडू सोनवणे आमच्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल त्या ठिकाणी आम्ही समोर उभे राहतो आणि त्या अन्यायाला वाचा फोडतो. त्यातला एक प्रकार चालूच 4-5 महिन्यापूर्वी निपाणा प्रकरण, निपाणा प्रकरणामध्ये होती, त्याचा अंतिम संस्कार स्मशानभूमीमध्ये करत असताना त्या ठिकाणी रावसाहेब नावाचा माणूस, शिवसेनेचा कार्यकर्ता, यांनी लाठ्या काठ्या घेऊन आमच्या समाजावर हल्ला केला. आमच्या समाजाच्या म्हातारीचा अंत्यविधी हा स्मशानमध्ये होऊ दिलेला नाही. स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले असून मनुवादी जातीवाद सोडायला तयार नाहीत. त्याकरता या मनुवादी लोकांना आमच्या समाजाचं पाचोरा तालुक्याचं मतदान आम्ही मिळू देणार नाही. आमचं संपूर्ण पाठिंबा ताईंना असेल. आणि आनंद खरात हे जिल्हाध्यक्ष तात्पुरत्या स्वरूपाचे आहेत. आम्ही 1999 पासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये काम करत आहोत. आनंद खरातला अध्यक्ष आम्ही बनवला आहे, त्याला कुठलाही अधिकार नाही आमच्यावर कारवाई करण्याचा. पक्षश्रेष्ठी रामदास आठवले साहेब 23 तारखेनंतर हे प्रकरण त्यांच्याकडे जाईल, ती जी भूमिका देतील ती भूमिका आम्हाला मान्य असेल. तरी समाजाची सर्व बैठक घेऊन आम्ही ताईंना जाहीर पाठिंबा दिलेला आहे आणि आमचा पाठिंबा कायम असेल. जय भीम. लोकांचं सांत्वन करण्यासाठी जिल्हा अध्यक्ष तिथपर्यंत पोहोचले नाही, का विचारलं सुद्धा नाही.
नाही.
आता माझी.
हा, खैरलांजीमध्ये, खैरलांजी प्रकरण जेव्हा घडलं त्या खैरलांजीमध्ये आम्ही 45 दिवस जेलमध्ये होतो, 3 महिने जेलमध्ये होतो. त्यावेळेस 38 लोक जेलमध्ये होतो. त्यावेळेस हे आनंद खरात हे कार्यकर्तेही नव्हते, हे पोलीस स्टेशनचे पत्रकार होते. ही RPI चळवळ 1999 पासून पाचोऱ्यात आम्ही चालवली आहे, आजही चालव, उद्याही चालव. आमच्यावर कुठलीच कारवाई होणार नाही आणि कोणीच कारवाई करू शकत नाही. ही चळवळ चालवत असताना आमचे प्रदेश अध्यक्ष रमेशजी मकासरे, माजी तालुका अध्यक्ष मोहन निकम, माजी तालुका अध्यक्ष लक्ष्मण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण तालुक्यामध्ये आम्ही RPI उद्घाटन केले. लोक आमचे आंदोलन केले, आम्हाला मोर्चे काढावे लागले अॅट्रॉसिटी दाखल करण्यासाठी. मोर्चा काढल्यानंतर तेव्हा कुठे झाले, DYSP साहेबांनी त्याची चौकशी केली नाही, त्यांना अटक होऊ दिली नाही. का अटक होऊ दिली नाही? तर याच्या मागचं कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि जर समजा जर आनंद खरात होते इतके तालुक्याचे, इतके जिल्ह्याचे, तर त्यांनी त्या कुटुंबाचं सांत्वन सुद्धा केलं नाही किंवा आम्हाला येऊन सुद्धा भेटले नाही. आणि एकाच दिवशी आम्ही फक्त पाठिंबा जाहीर केला, दुसऱ्याच दिवशी जिल्हाध्यक्ष इथं. याच्या मागचं कारण वेगळं आहे, ते नंतर मी तुम्हाला कारण सांगणार आहे. परंतु आता फक्त सहानुभूती अशी आहे की समाजामधून सर्व जाती धर्मातून मागासवर्गीय दलित, आमच्या RPIच्या जेवढ्या 60-65 शाखा आहेत, सर्व लोक आमच्या पाठीशी आहेत. आम्ही मिटिंग घेऊन ठरवलं आणि त्याच्यामुळे आम्ही पाठिंबा दिला.